नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.